ताज्या बातम्या पाहण्यासाठी mahasangram marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. माढा लोकसभेला कुणाचा होणार पराभव, मोहिते पाटील की निंबाळकर? मतदानानंतर महाराष्ट्राचे लागले माढा लोकसभेच्या निकालाकडे लक्ष. नमस्कार मित्रांनो, मी विक्रम कदम mahasangram marathi YouTube channel आपल्या सर्वांचे स्वागत करतो. महाराष्ट्रातील माढा लोकसभा मतदारसंघात जोरदार लढाई झाल्याचे पाहायला मिळत आहे. भाजपचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्यात जोरदार सामना झालेला आहे. अगदी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी सभा घेतली, तर शरद पवार यांनी काही ठिकाणी सभा घेऊन माढा लोकसभेचे वातावरण धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासाठी तयार केलेले आहे. सात मे रोजी माढा लोकसभेसाठी मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे. या ठिकाणी सहा विधानसभा मतदारसंघाचा विचार केल्यास अत्यंत चुरशीने मतदान झालेले आहे. आता माढा लोकसभेच्या निकालाकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागलेले आहे. चार जून दोन हजार चोवीस रोजी देशातील संपूर्ण लोकसभेचा निकाल जाहीर केलेला जाणार आहे. त्याआधी माढा लोकसभेच्या मतदानाची आकडेवारी पाहिल्यास करमाळा विधानसभा मतदारसंघातून एक लाख सत्याहत्तर हजार सहाशे त्रेपन्न मतदारांनी आपले मतदान केलेले आहे. या ठिकाणी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार संजय मामा शिंदे यांनी निंबाळकर यांच्यासाठी, तर माजी आमदार नारायण पाटील यांनी मोहिते पाटील यांना मताधिक्य मिळण्यासाठी प्रयत्न केले. तसेच माढा विधानसभा मतदारसंघातून दोन लाख तेवीस हजार दोनशे चौसष्ट मतदारांनी आपले मतदान केलेले आहे. माढा विधानसभा हा आमदार बबनदादा शिंदे यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. या ठिकाणाहून त्यांनी शब्द दिल्याप्रमाणे निंबाळकर यांना लीड मिळणार की मोहिते पाटील समर्थक व शिंदे विरोधक यांच्या एकीतून माढा विधानसभा मतदारसंघातून मोहिते पाटील यांना लीड मिळणार, यावर देखील बरीच राजकीय गणिते अवलंबून असणार आहे. तर सांगोला विधानसभा मतदारसंघातून दोन लाख एकशे एक मतदारांनी आपले मतदान केलेले आहे. यासाठी शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी निंबाळकर यांच्यासाठी, तर शेकापचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी मोहिते पाटील यांना मताधिक्य मिळण्यासाठी प्रयत्न केले. तसेच माळशिरस विधानसभा मतदारसंघातून दोन लाख तीन हजार तीनशे सत्तर मतदारांनी आपले मतदान केलेले आहे. माळशिरस हा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या कुटुंबाचा बालेकिल्ला आहे. विशेष म्हणजे यंदा माळशिरसचे त्यांचे कट्टर विरोधक असणारे उत्तमराव जानकर हे मोहिते पाटील यांच्याशी एकत्र आल्याचे पाहायला मिळाले. त्यामुळे मोहिते पाटील यांना मोठे लीड माळशिरसमधून मिळणार असल्याचे पाहायला मिळत आहे. याबाबत काही ठिकाणी चर्चा सुरू आहे. कारण माळशिरस तालुक्याने दोन हजार एकोणीसला लीड दिल्यामुळे भाजपचा खासदार निवडून आला होता. पण आता राजकीय समीकरणे बदलल्यामुळे माळशिरसकर कोणाला साथ देणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. फलटण विधानसभा मतदारसंघातून दोन लाख पंधरा हजार आठशे पंधरा मतदारांनी मतदान केले आहे. हा भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे होम ग्राउंड असल्यामुळे रणजितसिंहांना या ठिकाणी मताधिक्य मिळण्याची अपेक्षा आहे. मात्र या ठिकाणी विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांचे बंधू रघुनाथ राजे नाईक निंबाळकर यांनी धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासाठी जोरदार प्रयत्न केलेले आहेत.
निंबाळकर यांच्या फुटीचा फलटणच्या मतदानावर काय परिणाम होणार हे माढा लोकसभेची गणिते ठरवणार आहे. तर मान विधानसभा मतदारसंघातून दोन लाख पंधरा हजार चारशे छप्पन मतदारांनी मतदान केलेले आहे. या ठिकाणी भाजपचे आमदार जयकुमार गोरे यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मताधिक्य देण्याचा शब्द दिलेला आहे. तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे स्थानिक नेत्यांनी मोहिते पाटील यांना मताधिक्य मिळवण्यासाठी प्रयत्न केलेले आहे. मतदानाच्या शेवटच्या काळात अनेकांनी मतदान केल्यामुळे मतदानाची टक्केवारी वाढलेली आहे. ती कुणाचा करेक्ट कार्यक्रम करणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. विशेष म्हणजे माळशिरसमधील उत्तमराव जानकर व मोहिते पाटील यांच्या एकीनंतर केवळ मोहिते पाटील यांचा पराभव घडवून आणायचा याच हेतूने राज्याचे उपमुख्यमंत्री भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी माढा लोकसभेसाठी प्रतिष्ठापना लावत थेट देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा माढा लोकसभेसाठी लावून जोरदार प्रयत्न केलेले आहेत. माळशिरसची जनता कुणाला साथ देणार यावरच मोहिते पाटील यांचे भवितव्य अवलंबून असणार आहे. शरद पवार व माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांनी देखील माढा लोकसभा मतदारसंघात धैर्यशील मोहिते पाटील यांना निवडून आणण्यासाठी अनेक राजकीय डावपेच टाकल्याचे पाहायला मिळते. ते यशस्वी होतात की पुन्हा भाजपची रणनीती यशस्वी होणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तसेच प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीने मोहोळचे रमेश बारसकर यांना थेट माढा लोकसभेच्या रिंगणात उतरवले होते. त्यामुळे वंचितला मिळालेली मते कुणाचा गेम करणार यावर देखील माढा लोकसभा निवडणुकीचा जय पराजय अवलंबून असणार आहे. मतदानानंतर रणजितसिंह नाईक निंबाळकर असो किंवा धैर्यशील मोहिते पाटील या दोन्ही उमेदवारांनी आपणच विजयी होणार असल्याचा दावा केलेला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.